Audio Jungle. Audio Jungle.
कार्यकर्त्यांची संवादाची बैठक आयोजित केली होती. या बैठकीच्या दरम्यान जवळजवळ 70-80 कार्यकर्त्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या. आमची सूचना, कुणावरही टीका टिप्पणी न करता आपल्या भावना व्यक्त करा. कार्यकर्त्यांची भूमिका ही निश्चितपणानं कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांची बैठक बोलवली होती. कार्यकर्त्यांनी अतिशय ठामपणानं सांगितलंय की आपल्या कार्यकर्त्यांना ज्याच्यातून न्याय मिळणार आहे, ज्याच्यातून नेत्याचा आणि कार्यकर्त्यांचा सन्मान राहणार आहे, स्वाभिमान जपणार आहे, अशा बरोबर आपल्याला ही भूमिका घ्यायला अडचण नाही. आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही या तालुक्याची आघाडी तासगाव आणि कवठेमहांकाळ या माध्यमातून लढण्याचा विचार केला. काही पक्षाच्या नेत्यांचे फोन आलेले आहेत, निरोप आलेले आहेत, त्यामुळं त्यांच्याशी या सगळ्या मागण्यांशी बोलणं झाल्यामुळे लवकरात लवकर त्यांच्याशी कार्यकर्त्यांना पुन्हा काही प्रमुख मंडळींशी चर्चा करून तो निर्णय करतोय. आजची घडी, आजच्या स्थितीला पाहिलं तर आपण आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणानं आमच्या तालुक्यापुरतं तासगाव आणि कवठे महांकाळ यापुरतं पुढे जाण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुम्ही
विकास आघाडी.
राष्ट्रवादीकडून तुम्ही विधानसभा लढली होती, आता राष्ट्रवादी पक्षात तुम्ही आहे का? आणि जर असाल तर मग ही आघाडी आणि तुमच्या पक्षाला
दीपक, आता एवढ्या वेळ तुम्ही 4 तास भाषण ऐकली. मी आज कार्यकर्ता हाच पक्ष मानून काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं कुठल्या पक्षात आहे नाही याचा विचार नाही. कार्यकर्ते जे म्हणतायत तो माझा पक्ष असेल, ही माझी भूमिका.
तुम्ही वारंवार सांगत होता की माझा संयम ही माझी कमजोरी समजू नका. विरोधक त्या पद्धतीने राजकारण करता येते.
कसं आहे की इतक्या वर्ष राजकारण करताना मॅच्युरिटी नावाचा भाग येतो. थोडा स्वतःचा युगो किंवा स्वतःच्या बाबतीतल्या कल्पना, भ्रामक कल्पना न ठेवता विकासाचं माध्यम पुढे ठेवून आपण काम करत होतो. काही वेळेला लोकांना असा भ्रम होतो की हा काही प्रतिकार करत नाही, काटो मत लेकिन फुटकारो. तशी निश्चितपणानं कार्यकर्त्यांसाठी लढण्याची भूमिका हा घेतोय. त्याच्यामध्ये कुठलीही भीती, कुठलाही दबाव, कशाचीही फिकीर करणारा संजय पाटील.
नाही, पण काही गोष्टी बोललेलं आहे, चर्चा झालेल्या आहे. त्याच्या संबंधामध्ये मूर्त स्वरूप येईल एक 8 दिवसात, 8 दिवसात, 8 दिवसात. काही मंडळींशी चर्चा झालेली आहे. त्या संदर्भामध्ये त्याला मूर्त स्वरूप आल्याशिवाय प्री मॅच्युअरपणा मी मॅच्युअरपणा असणार नाही. त्यामुळं थोडंसं बोलल्यावर त्याविषयी भाष्य सगळे दुष्काळ सगळ्या नेत्यांच्या बाबतीमध्ये काही बोलणं झालेलं आहे. त्या बाबतीमध्ये एक 8 दिवसामध्ये आम्ही सगळे निर्णयाला येऊ.
नाही, येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत
कार्यकर्त्यांनी माझ्यावर एवढं प्रेम केलंय, खूप नशिबान मनुष्य आहे मी. माझ्यासारख्या माणसाला इतके प्रामाणिक कार्यकर्ते आणि जनतेचं प्रेम हे माझ्यासारख्या क्वचित माणसांना मिळतं, त्यांना मी एक भाग्यवान आहे. त्यांच्यासाठी ते म्हणतील तो पक्ष, म्हणतील ती दिशा
कार्यकर्ते आक्रमक झाले होते, ते सांगत होते.
निश्चित केला जाईल, निश्चित केला जाईल. आज माझ्या स्वतःच्या राजकारणापेक्षा कार्यकर्त्यांचं राजकारण महत्वाचं आहे. त्यामुळं कार्यकर्ते म्हणतील तीच भूमिका घेऊन आपण पुढे जाऊ. चालू आहे, चालू आहे, बोलणं चाललंय. काही एक दोन बैठका झाल्या, चौघा पाच जणांशी बोलणं झालं, एक दोघांशी बसेल. 8 दिवसामध्ये यामध्ये आम्ही त्याला मूर्त स्वरूप आलं की मला
काका, कार्यकर्त्यांचं भाषण सुरू होतं तेव्हा तुम्ही भावूक झाला होता, म्हणजे डोळ्यात अश्रू होते. काय नेमकं डोळ्यासमोर दिसत होतं?
एक दोन मंडळी मला पुढे दिसली, त्यांची नावं घेतली. जे जाधव नावाचे नामक आहे अवताडे नावाचे पौर्याचे आणि गावडे नावाचे एक बैलपुले आहेत. नोकरीवर असताना पंचायत समितीमध्ये बैलपुले होते. तो माणूस माझ्या प्रत्येक आंदोलनामध्ये असायचा. मला काळजी वाटायची की आपण मोठ्या सत्तेच्या विरोधात लढतोय, या गरीब लोकांना कशाची तमा न करता ती माणसं माझ्यावर आनंद. हजारो कार्यकर्ते माझ्या राजकारणाला मोठं करण्यासाठी लाटाण्यासाठी तो प्रसंग मला आठवला, त्यामुळे थोडा भावनावश झालो. काही वेळा सांगावं लागतं की आपण काय आहे, म्हणून मी आज व्यक्त झालो. नाही तर याच्यापूर्वी कधीही नाही. भिडे गुरुजींना घेऊन मी गेलो, एकही बाईचा खून त्यावेळी आला नव्हता भेटलेला. वीर आले होते. मी आणि माणिक जाधव माझे ज्येष्ठ सहकारी आहे, दोघंच गाडीतनं गेलो. ते थांबवलं, बैठक केली शिवाजी पुतळ्यापाशी आणि वीरने सांगितलं, आप कैसे आए? ते SRP होते, सगळं लाठीचार्ज होतं.
5-5 दिवस माणसाला मुलाबाळांना दूध मिळालं नव्हतं. आमच्या इथं मशिदीवर हल्ले झाले होते. एकाही माणसाच्या बाबतीत मी मुस्लिम समाजाला विनंती केली, तुम्ही कोणाची नावं घेऊ नका, मुलांचं भविष्य उद्ध्वस्त होईल. आमच्या तालुक्यामध्ये 24 ठिकाणी घटना घडून एकाही माणसाचं नाव सांगितलं गेलं नाही. ती विनंती मी मुस्लिम समाजाला केली. इतकं उदात्त मत या तालुक्यातल्या जनतेचं. तो प्रसंग आठवला. आता तर मला दोन वेळा खासदार, एक वेळ विधान परिषद, कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद.
म्हणजे बोलतायत माजी खासदार सन्माननीय संजय काका पाटील.
माननीय संजय काकांचा, माननीय संजय काकांचा, संजय काका तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संजय काका तुम आगे बढ़ो. कसं?
या ठिकाणी उपस्थित असलेले प्रताप नाना, राजापूरचे पिंके भाऊ, विलास भाऊ, बळी तात्या, व्यासपीठावर उपस्थित असलेले बँकेपासून विविध ग्रामपंचायत आणि सोसायटीपर्यंत काम करणारे माझे सगळे जीवाभावाचे सहकारी, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, प्रताप नाना, मी उभा राहिल्यानंतर सहज समोर बघितलं तर आतल्यापेक्षा बाहेर दुप्पट गर्दी आहे. आजच्या या संवाद मेळाव्यामध्ये आपल्या सगळ्या सहकार्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या, तर मी एका गोष्टीची कबुली निश्चितपणाने देईन की आपल्या संवाद मेळाव्यामध्ये बोलत असताना आपण टीका टिप्पणी न करता आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात, हा मात्र निश्चितपणाने मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती केली आणि माझी त्या बाबतीतली सूचना असं सांगितलं. ही निवडणूक जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका कार्यकर्त्यांची आहे. ज्यांनी माझं राजकारण उभा केलं त्याची ही निवडणूक आहे. किशोर पाटलांनी थोड्याशा आपल्या भावना परखडपणानं व्यक्त केल्या. मी काय आहे हे आयुष्यामध्ये कधी सांगितलं नाही, पण आज मात्र मला थोडस व्यक्त व्हावं लागेल म्हणून आपल्या पुढं माझ्या भावना व्यक्त करतो.
माझ्या वडिलांनी पंढरपूरला पहिला महाराष्ट्रातला एन्काउंटर केला. ज्या पंढरपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये तिथल्या PI ला त्या डोंबेंनी जाऊन शिवीगाळ केली आणि एका तासाच्या आत त्यांनी बदली मागितली, तिथं जायला कोण तयार नव्हतं. वडिलांनी ते आव्हान स्वीकारलं. त्यांच्यावर प्रत्येक मोठा हल्ला झाला, त्यांनी फायरिंग केलं आणि त्या ठिकाणी पहिला एन्काउंटर माझ्या वडिलांनी केला. त्यावेळेला त्यांच्याकडून किमान 20 एक मर्डर झालेले होते आणि त्यांनी चितेवर शपथा घेतल्या होत्या की मी पुढचा RK पाटलांचा वंश वाढू देणार नाही. मी आत्मी लावतो. परमेश्वरानं मला जन्माला घालताना आईच्या पोटातनं जिगर दिलेली आहे, जिगर. ज्याचे 20-20 मर्डर झाले अशाला संजय पाटील नमला नाही. आणि तुम्हाला आज सांगतो, माझ्यावर अनेक वेळा प्रयत्न झाले, अनेक वेळा, पण कधी मी आयुष्यामध्ये कधी भिवून वागलो नाही आणि कधी जायचं थांबलो नाही. कालांतरानं वाईटाचं वाईट होतं, त्यांची जी काही परिस्थिती व्हायची ती झाली. हिंदू मुस्लिम दंगल झाली. पतंगराव कदम पालकमंत्री होते. गणपतीच्या मूर्त्या फुटल्या, जाती धर्मामध्ये द्वेष उफाळून आला. या सगळ्या परिस्थितीमध्ये ती शांत करण्यासाठी हा संजय पाटील, इथं माणिक काका कुठे दिसले नाहीत मला. त्या माणिक काका आणि मी त्यावेळेला कर्फ्यू होता सांगलीमध्ये, मिरजेमध्ये. मी मिरजेला गेलो, संभाजीराव भिडे गुरुजींना घेऊन गेलो, त्यांना तिकडं सोडलं आणि ती दंगल शांत व्हावी. यामध्ये समाजाचं मोठं नुकसान आहे. आपल्या तालुक्यामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, 24 ठिकाणी मस्जिदीची दगडफेक, पडसड झाली, पडझड झाली. तांबे नावाचे डिवाइस बी आपल्याकडे होते, पत्रकार मित्र छापू नका. त्या माणसाला मी सांगितलं, मुलं भावनावश झाली होती, त्या समाजाची माफी मागितली, मुस्लिम समाजाची, आणि ह्यांच्यावरची नावं केसेस घालू नका. आजही त्या ठिकाणची कुठलीही नावं निष्पन्न झाली नाही. तो संजय पाटील आहे.
अरे, पदावरनं गेल्यानंतर मला एसपींचा फोन आला, तुमचा बॉडीगार्ड ठेवायचा आहे. मी म्हणलं, मला गरज नाही, माझ्या जीवाचं रक्षण करायला माझी मायबाप जनता. काही हलग्याच्या ओपचे असणाऱ्या नेते मंडळींना तलब होती. पदावरनं खाली उतरल्यावर सांगितलं, माझ्या नादाला लागू नकोस, उजळलेलं सुद्धा बघू देणार नाही. तो संजय पाटील आहे. किशोर बोलता बोलता आपण म्हणाला की प्रभाकरची काळजी करता का? महिन्या दोन महिन्यापूर्वी मी सांगितलं, ज्या लोकांनी मला उभं केलं त्यांची अवहेलना करणार नाही. हे राजकारण त्यांनी उभा केलं, संपलं तरी बेहतर, पण या लोकांशी इमानदारीनं राहणार. कुणाशीही संघर्ष करावा लागला, कुठल्याही पक्षाशी करावा लागला तर तो संजय पाटील करणार, मी दाखवून देतो. मला फिकीर कशाची नाही. अहो, सत्तेत असताना कुणाशी जुळलं, फक्त मी नीतीनं वागलो, न्यायानं वागलो, भ्रष्टाचार, व्याभिचार या गोष्टीपासून लांब राहिलो. मॅच्युरिटी नावाचा भाग येतो, अनुभवानं समाजाचं हित करावं म्हणून थोडीशी सामंजस्याची भूमिका निश्चितपणानं घेतली. पण याचा अर्थ आपल्यातलं काही संपलंय आणि आपल्यातलं काही कमी झालंय असं नाही. माझं वय 61 आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, 36 वर्षानंतर व्यायाम चालू केला आणि 150 सपाट्या मारत होता हा संजय पाटील. ना मला ब्लड प्रेशर, ना मला हार्टचा त्रास, ना डायबिटीस, ना माझं हे दुखतंय, काय भानगड नाही. अजून तुमच्या आशीर्वादानं लय खणखणीत आहे. त्यामुळं जी निवडणूक कार्यकर्त्यांची आहे, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, त्याच्यामध्ये तन मन धन अर्पण सगळं करून संजय पाटील तुमच्या बरोबर असेल हा विश्वास तुम्हाला देतो. पक्ष, चिन्ह, सत्ता, पैसा, संस्था काही नसताना आपण संघर्ष केलाय. आता तर तुमचं एवढं मोठं बळ आहे. 1995 सालच्या विधानसभेला आबा उभारली होती. डॉक्टर भाऊ आबा उभारले होते, दिनकर आबा. फार मोठ्या फरकानं आपला पराभव झाला. 97 साली जिल्हा परिषद लागली. आज सांगतो, अवताडे नावाचे, आदाटे नावाचे आपल्याकडे तहसीलदार होते.
त्या तहसीलदारांच्याकडे मार्केट कमिटीला बिनविरोध केलं म्हणून मी रागानं अर्ज दिला आणि दोन ठिकाणी नाव असता कामा नये असा आदेश होता. मी तासगावातलं नाव कमी करा, कारण संघर्ष आपल्याला करायचा आहे. त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी सांगितलं मार्केट कमिटीला कॉम्प्रोमाइज करूया. मी आदाटेंच्याकडे अर्ज दिला, पण नीतीच्या मनात वेगळं होतं. तुम्ही सगळ्यांनी शक्ती दिली आणि संजय पाटील त्या संघर्षातनं उभा केला. तो आमदार विधान परिषदेवर गेला, त्याला खासदार केलं आणि आजही कुठलं पद, मला वाटतं इंद्रजित म्हणाला की आजही कुठलं पद नसलं तरी संजय काका बोलतोय म्हटल्यानंतर अजून कुठले अधिकारी वेगळ्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न करत नाही. ती तुमची शक्ती पाठीची आहे म्हणून हे घडतं.